साक्री तालुक्यात गेल्या काही दिवसांपासून अवकाळी पावसानं थैमान घातले वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसात घरांची पडझड आहे तालुक्यात नागरिकांचं जनजीवन पूर्णतः विस्कळीत झालेले संसार उघड्यावर आलेत आपल्या आयुष्यभराच्या कष्टानं जमवलेला संसार उघड्यावर पडल्यानं एक एका एका नुकसानग्रस्त वृद्ध महिलेला अश्रू अनावर झालेत सुरीबाई अहिरे ही महिला कामासाठी शेतात गेली होती घरी परत लिहित्यावेळेला घराची पडझड झालेली पाहून तिला अश्रू अनावर झाले आणि तिथेच ही महिला ढसाढसा रडायला लागली माझ्याकडे काहीच नाही राहिले मी विधवा माझ्याकडे काही काहीच नाही का कामाला जाती पोट भरती ते कडतून आले ते चक्रीवादळ सारखं आले त्याच्या घर पडून गेले बांड़ा चापवून गेले कपडा लत्त सगळे उडून गेले काहीच राहिले नाही मला राहायचं दसोय हो नाही किती दिवस लोक जाऊन पतरा। मी कुठं का राहू काहीच राहिले नाही माझ्याकडे काय <laughs> करून मी